शिवराय. मी शिवश्री प्रकाश रायबान पारखे, छत्रपती संभाजी ब्रिगेड. विषय असा आहे की एक 6 महिन्यापूर्वी इलेक्शनच्या दरम्यान या त्रिमूर्ती सरकारने जे शासन निर्णय जाहीर केले होते, ते जे आश्वासन दिले होते, त्या आश्वासनाची पूर्ती करताना कुठंच या सरकार दिसत नाही. शेतकरी कर्जमाफी असो, लाडक्या बहिणीचे 2100 रुपये देण्याचे यांनी वचन दिलं होतं, परंतु 2100 रुपये सोडा, यांनी 1500 रुपये देताना सुद्धा प्रत्येक तालुक्यातून कमीत कमी 40 ते 50 हजार महिला दर महिन्याला या बात करत आहे. दुसरा विषय की शासन निर्णय 19 एप्रिल 2023 रोजी ते केंद्र आणि राज्य शासनाचे जे मोठे प्रकल्प होते त्यांच्यासाठी शासनाने वाळू उपसा करून देण्याचे धोरण प्रत्येक तहसीलदारला दिले होते, परंतु गेले 2 वर्ष झाले गंगापूर तहसील हे या GRची अंमलबजावणी करताना दिसत नाही. हे चोरांना आणि 2 नंबरच्या धंद्याला जे धनदांडगे लोक आहे यांना वाळूचे टेंडर देऊन मोठ्या प्रमाणात उपसा करत आहे, परंतु सर्वसामान्य गोरगरिबांना वाळू देण्याचा निर्णय असताना सुद्धा हे वाळू देत नाही. दुसरा विषय, तिसरा विषय की लाडके संजय निराधार गांधीचे जे विधवा महिला आहे त्यांनी जे अर्ज भरले होते ते ऑनलाईन भरताना ते पात्र झाले, परंतु ऑफलाईन अर्ज देताना त्यांनी क्वेरी काढली की तलाठी अहवाल नाही. मग त्या आवक जावकला ज्यावेळेस फाईल देण्यात येते त्यावेळेस सर्व कागदपत्र क्लिअर असतात, परंतु ज्यावेळेस या महिला लाभार्थी ज्यावेळेस 2-3 महिन्यांनी त्यांच्याकडे जातात की आमची फाईल काय नाही झाली, तर त्यावेळेस तिथले अधिकारी सांगतात की तुमच्या तलाठी अहवाल नाही. मग माझं म्हणणं असं आहे की तुम्ही ज्यावेळेस ऑनलाईन करताना सगळं क्लिअर असतं, ऑफलाईन मध्ये आवक जावकला देताना क्लिअर असतं. मग 3-4 महिन्यांनी असं काय होतं की जे तलाठी अहवाल गायब होतो, म्हणजे आता तलाठी अहवाल जाणून बुजून हे कोणाच्या तरी दबावाखाली तहसीलचे कर्मचारी गायब करतात असा माझा यांच्यावर आरोप आहे. आणि त्यासाठी हे लॉंग मार्चचं आंदोलन गंगापूर तहसील ते कलेक्टर ऑफिस छत्रपती संभाजीनगर हे असं मी अर्धनग्न काढलेले आहे. कारण की झोपलेल्या प्रशासनाला आणि वाजलेल्या आणि मस्तावलेल्या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला जाग, अधिकाऱ्याला जाग यावी की सर्वसामान्य गोरिबाला न्याय देण्यासाठी यांना बसवलेले आहे. आणि लोकशाहीमध्ये आमच्या पगार घेते, आमच्या टॅक्स प्रमाणे मिळणाऱ्या पैसे त्यांना पगार भेटतो, पण त्या पैशावर हे गोरगरिबाचे नसून ते धनदांडग्याचे काम करते. याचा निषेध म्हणून मी हा लॉंग मार्च करून हे आंदोलन करत आहे.